सफला एकादशी निमित्ताने मढ येथे श्री विठ्ठल रुक्मिणी पालखी सोहळा संपन्न. सालाबादप्रमाणे मढ येथे सफला एकादशी निमित्ताने श्री विठ्ठल रुक्माई पालखी उत्सव श्री विठोबा देवस्थान व ग्रामस्थ मंडळ मढ यांच्या सहकार्याने गुरुवार दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते सत्तावीस बारा दोन हजार चोवीस या दोन दिवसांकरिता मोठ्या आनंदाने साजरा केला. एकादशी निमित्ताने सकाळी काकड आरती, ग्रंथवाचन, हरिपाठ, हबप समाज प्रबोधनकार दिनेश महाराज तारमळे यांच्या हस्ते श्रींचा अभिषेक करण्यात आला. हबप मंगळ महाराज बांगर यांचे संगीत प्रवचन झाले. तसेच गावात पालखीची मिरवणूक काढण्यात आली. रात्री हबप काळूराम महाराज कशिवले यांचे कीर्तन झाले व जागर भजनाचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी हबप रवींद्र महाराज मांडे आळंदी यांचे काळ्याचे कीर्तन झाले. आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाच्या वेळी युवा नेते संजय दशरथ तिवरे, बंधू जाधव फळेगाव, जयतूदादा भोईर, अशोक भाकरे, प्रशांत धिरडे, जयवंत भाकरे हे उपस्थित होते.
नाईचे नभे न हो कधी. नाईचे नभे न हो कधी.